वार मंगळवार, दुपारी साधारण 2 ते 2:30 वाजले असतील. भारतीय पर्यटकांवर काश्मीरच्या पहलगाम परिसरामध्ये हल्ला करण्यात आला. तू हिंदू आहेस की मुसलमान याची पडताळणी करण्यासाठी त्यांनी अक्षरशः भारतीय पर्यटकांचे कपडे काढले. तू हिंदू आहेस की मुसलमान हे सुद्धा त्यांना विचारलं गेलं. म्हणजे धर्माच्या वादावरून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. दुसरी गोष्ट अशीच मंडळी की त्यांना अजान म्हणायला सांगितली. अजान म्हणता येत नाही म्हणून तू कपडे काढ, नक्की हिंदू आहेस की मुसलमान याची आम्ही पडताळणी करू आणि जर तू हिंदू असेल तर तुझ्यावर आम्ही हल्ला करू वगैरे वगैरे. या सर्व गोष्टी आपल्याला मंडळी ठाऊकच आहेत. नक्की हा हल्ला कोणी घडवला आणि कशा प्रकारे हा हल्ला घडवण्यात आला या आजची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ganeshtupe आणि मंडळी आपण पाहत आहात GT INFO channel. पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी भारतीय माणसावर, अगदी सामान्य माणसावर हल्ला केला खरं, परंतु आता पाकिस्तानची कोंडी कशा प्रकारे केलेली आहे ही आजच्या माहितीमधून, आजच्या व्हिडिओमधून नक्की आपण जाणून घेऊया. मंडळी तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा पाकिस्तानची कशा प्रकारे आता कोंडी झालेली आहे ती. अटारी वाघा बॉर्डर 1 मे पर्यंत बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. भारताकडून सिंधू जल कराराला स्थगिती मिळालेली आहे. सिंधू नदीचं पाकिस्तानला जाणारं पाणी बंद केल्याने उपासमारीची वेळ पाकड्यांवर येणार आहे. पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. पाकिस्तानी नागरिकांनी 48 तासात भारत सोडावा. पाकिस्तानी हाय मिशनच्या 5 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. भारतातील पाकिस्तानी उच्च आयुक्तालय सुद्धा बंद करण्यात आलेलं आहे. याबाबत बिहारमधून भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणाले हे आजच्या व्हिडिओमधून नक्की आपण जाणून घेऊया. दहशतवाद्यांचं कंबरडं मोडून काढणार. भारताच्या आत्म्यावर हल्ला केलेला आहे, त्यांना आता सोडणार नाही. दहशतवाद्यांना कठोरात कठोर शिक्षा देणार. कल्पनाही केली नसेल असा त्यांना धडा शिकवणार. पण मंडळी हे सर्व काही ठीक आहे, पण या हल्ल्याचा मास्टर माइंड कोण आहे हे आजच्या व्हिडिओमधून सुद्धा आपण जाणून घेऊया. सैफुल्लाह खालिदने रचला दहशतवादी हल्ल्याचा कट. सैफुल्लाह कसुरी नावानेही ओळखला जातो. 26/11 हल्ल्याचा मास्टर माइंड हाफिज सईदचा हा जवळचा मित्र आहे. सैफुल्लाह लष्कर ए तोयब्याचा उपप्रमुख सुद्धा आहे. काश्मीरमधल्या लष्कर आणि TRFच्या दहशतवादी कारवायांचा मुख्य हँडलर सुद्धा आहे. सैफुल्लाची काश्मीरवर दावा ठोकत अनेक चिथावणीखोर भाषणं सुद्धा त्यांनी केलेली आहेत. सैफुल्लाचा पाकिस्तानातल्या सैन्यामध्येही दबदबा.
अत्याधुनिक शस्त्रांच्या ताफ्यासह तो फिरतो. पाकिस्तानी लष्कराचे अधिकारीही कायम सैफुल्लाची खिदमत करायला तयार असतात. पाकिस्तानी सैनिकांना सैफुल्लाह नेहमी भारताविरोधात चिथावणी देत असतो. तर मंडळी, या हल्ल्याबाबत भारतीय नागरिक म्हणून आपलं स्वतःचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT INFO चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. भारत माता की जय.